आपल्या चॅनलवरती आपण आज पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या फायद्याच्या गोष्टी व हिताच्या गोष्टी. सर नमस्ते, काय सांगाल या फळाबद्दल माहिती आम्हाला?
हे भारतीय फळ आहे. याच्यावर ज्यावेळेस जंभुरा याचं नाव आहे किंवा पपनल असं याला मराठीत म्हणतात.
यापासून तुम्ही काय तयार काय करता?
हे आपण ज्यूस तयार करण्यासाठी लावलं होतं, पण याची टिकवण्याची क्षमता यावर्षी आपल्याला जमली नाही, म्हणून आपण ते एक याच्यात 52% कॅलरीज आहेत आणि 52% कॅल्शियम आहे.
हां, बर. या ज्यूसपासून काय फायदा होतो मानवाला? बर बर. याची लागवड कधी केली तुम्ही?
3 वर्षापूर्वी.
3 वर्षापूर्वी. त्याचबरोबर घरगुती खाण्यामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये तेलचा जे वापर करतो त्या तेलाविषयी आपण माहिती का? सर नमस्ते, काय सांगाल शेतकरी बांधवांना आमच्या?
आपण या ठिकाणी परळीमध्ये आज तेल बनवण्याचं मशीन आणलेलं आहे, जे की आज आपण जे घरामध्ये तेल खातोय ते सर्व रिफाईंड केमिकल प्रोसेसचं तेल खातोय.
बर. सगळं केमिकलचं तेल खाऊन आरोग्य खराब होतंय, तर स्वतः आपण तेल घरी तयार करू शकतो.
राईट.
काय मशीनची किंमत आहे आपल्या सर?
मशीनमध्ये या प्रकारच्या बियांचं तेल काढता येतं. तेल इकडे बिया दाखवा त्यांना.
आमच्या शेतकरी बांधवांना डेमो दाखवू शकता का?
करडी असेल, शेंगदाणा आहे, तीळ आहे, जवस आहे, मोहरी आहे, ज्या काही आपण तेल बिया लागतो सर्व तेल बिया तेल काढता येतं.
या सर्व. बर.
डायरेक्ट शेंगदाणा टाकायचा, 1 किलो शेंगदाणा भरून टाका, 10 ते 12 मिनिटाचा वेळ लागतो.
हां,
400-450 ग्रॅम तेल मिळतं.
400 ते 450 ग्राम तेल मिळते 1 किलो पासून.
28,500ची याची MRP आहे. सध्या शेतकऱ्यांसाठी 4,000 रुपयाचा डिस्काउंट आहे.
बर बर.
24,500ला बसेल. 2 वर्षाची वॉरंटी मिळेल. प्रदर्शनामध्ये येऊन 1,000 रुपये बुक करायचा, तेल आपल्या घरामध्येच करायचं. अशा प्रकारे वापरायचा सविस्तर माहिती घरामध्ये.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. आरोग्य तितकंच महत्वाचं आहे शेतीसोबत.
तुम्हाला नंबर.
या कंपनीच्या नंबरवरती आपण कॉल करू शकता. दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या वस्तू खातो, पालेभाज्या खातो किंवा फळेभाज्या खातो, त्यांनासाठी फवारण्यासाठी जे फळ अर्क तयार केलेला आहे त्या काकांशी आपण मुलाखत घेऊया. काका नमस्ते, काय सांगाल शेतकरी बांधवांना?
सगळं सेंद्रिय माल आहे आपल्याकडे, फरक नाही ते पूर्ण.
सगळ्यात मोठी समस्या शेतकरी बांधवांसमोर येते ते म्हणजे आपला पाईप फुटल्यानंतर किंवा लिकेज काढायचं जर असेल तर काय प्रोसेस असते किंवा किती व्याज लागते आपल्याला माहिती असते. आपण दादाकडून माहिती घेऊ. दादा, काय सांगाल शेतकरी बांधवांना?
सिलिकॉनचं स्टिक आहे पाईप जॉईन करण्यासाठी.
करून दाखवता का शेतकरी बांधवांना?
शेतातले पाईप जॉईन करण्यासाठी PVC pipe, GI pipe, central pipe.
हा दाखवा आम्हाला, demo दाखवा, एखादा Demo दाखवा.
मग राहू द्या.
अशा प्रकारे गरम करू शकता आपण आणि गरम झाल्यानंतर पाणी बंद. शेतकरी बांधवांना अतिशय फायद्याची गोष्ट म्हणजेच रेशीम उद्योग. सर काय सांगाल शेतकरी बांधवांना रेशीम उद्योगाबद्दल? शेतकरी बांधवांचा हा व्यवसाय अतिशय फायद्याचा आहे असं मानलं जातं. नक्की तुम्ही काय सांगाल शेतकरी बांधवांना?
त्याच्यामुळं होता तेवढं शेतकरी उत्पन्न जास्त घेऊ शकतो.
1 एकरमध्ये शेतकरी बांधव उत्पन्न किती काढू शकतात?
एकरी 1.5 ते 2 लाख रुपये.
1.5 ते 2 लाख रुपये. किती कालावधी लागतो त्याला?
एक वर्ष.
एक वर्षाच्या कालावधीमध्ये 1.5 ते 2 लाख रुपये उत्पन्न काढणारा व्यवसाय आहे. आणि शेतकरी बांधवांना याचं बीज कुठं उपलब्ध होईल? जे आळ्या भेटतात बीडला, ठिकाण सांगाल का सर?
अच्छा, धन्यवाद. नक्कीच भेट देतील शेतकरी बांधव. आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका शेतकरी बांधवांनो. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ महाबीज अकोला सरांशी आपण बोलणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या व्हरायटी आहेत आणि शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होईल असं वाटतंय. PDKV आंबा या जातीची सुद्धा चांगल्या प्रकारची सोयाबीन व्हरायटी आपण पाहू शकता. सर, काय सांगाल शेतकरी बांधवांना?
शेतकरी बांधवांसाठी हे बियाणे महामंडळाचा स्टॉल आपण इथं लावलेला आहे आजच्या प्रदर्शनामध्ये. शेतकरी बांधवांसाठी जे काही बियाणं लागते तर त्या सीड बास्केट ऑफ महाराष्ट्र असं म्हणतात महाबीजला, तर महाबीजकडे सोयाबीनचे विविध वाहन आहेत. येत्या हंगामासाठी रब्बी ज्वारी आहे, नंतर हरभरा आहे, गहू आहे, सगळ्या प्रकारचं बियाणं महामंडळाचं रास्त दरामध्ये मिळत असते. याचबरोबर बियाणे महामंडळ शेतकरी बांधवांसाठी जैविक खताचं मोठ्या प्रमाणात उत्पादन करत आहे. तसेच जैविक बुरशीनाशक ट्रायकोडर्माचं सुद्धा उत्पादन करत आहे. येणारे
नक्कीच सर, रासायनिक खतांपासून शेतीची ऱ्हास होऊन शेतकरी बांधवांना उत्पन्न कमी घट होत आहे, तर याचा फायदा शेतकरी बांधवांना होईल असं मला वाटतंय.
नक्कीच ते जैविक उत्पादनामध्ये सगळ्यात मोठं महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्या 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 गुणवत्तेचं ते असलं पाहिजे, खात्रीचं असलं पाहिजे आणि ते महाबीजचं बऱ्या प्रमाणात आपण
आणि महामंडळावर प्रत्येक शेतकरी बांधवांचा विश्वास आहे.
हो, शेतकऱ्यांचा विश्वास आहे, परंतु शेतकऱ्यांचा विश्वास जरी असला तर त्या गुणवत्तेचा त्याला माल मिळाला पाहिजे. त्याला जे विविष्टा तो वापरतो त्या गुणवत्तेचाच मिळाला पाहिजे.
धन्यवाद सर. त्याचबरोबर आपण पाहू शकता बीटी कॉटन या ठिकाणी चांगल्या प्रकारची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळेल. बीटी कॉटन मधून शेतकरी बांधवांना उत्पन्न सुद्धा चांगलं भेटतंय. सर, बीटी कॉटनचा हा किती कालावधी लागतो?
हे साधारणतः बियाणे महामंडळाचा नवीन हायब्रिड येत आहे बीटी कॉटनमध्ये महाबीज 124 BG2 हे 145 दिवसामध्ये येणारं वाण आहे. या वाणाचं जर वैशिष्ट्य आपण पाहिलं,
एकरी शेतकरी बांधवांना किती उत्पन्न निघू शकेल अशी अपेक्षा आहे?
यामध्ये जर चांगलं उत्पादन शेतकरी बांधवांना जर घ्यायचं असेल तर पाण्याची 1-2 ओलिताची व्यवस्था जर केली तर याच्यापासून साधारण 15-16 क्विंटलपर्यंत उत्पादन येऊ शकते. त्यासाठी त्यांनी चांगलं उत्पादन घेण्यासाठी शेतकरी बांधवांना योग्य ती मशागत करणं आवश्यक आहे. मध्ये जर आपण पाहिलं तर त्याला पानं कमी आणि पाते जास्त आहेत, तुम्ही पाहू शकता.
जास्त आहेत. हे किती वर्षाचं झाड आहे, किती महिने झाड आहे सर?
आणि हे साधारणतः आता जूनच्या लागवडीचं झाड आहे.
सॉरी, जूनच्या लागवडीचं झाड आहे.
यामध्ये आपण पाहू शकता की यामध्ये पातं जास्त आहेत, पाण्याला बोंड भरलेले आहेत.
बोंडांची संख्या सुद्धा फार जास्त आहे.
तर आपल्याला आता पोळ्याला जरी वात करायची असेल, आता जर पोळ्याला जर कापसाची वात करायची असेल तर निश्चितच या बीटी कॉटन जर लावलं शेतकऱ्यांना पोळ्याला.
नक्कीच नक्कीच सर.